मित्रांनो नमस्कार, OTT News मराठीमध्ये मी श्रीधर ढगे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खामगावात आता सध्या कडाक्याची थंडी आहे, रात्रीचे दहा वाजून गेले, मात्र या कडाक्याच्या थंडीतही उमेदवारांचा जो प्रचार आहे हा एकदम धडाक्यात सुरू आहे आणि विजयासाठी जी सर्वच पक्षाकडून आहे प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. खामगाव नगरपालिका निवडणुकीत जे काही महत्वाचे मुद्दे आहेत त्यावर आपण चर्चा करणार आहोत. याआधी आपण बरेच मुद्दे मांडले होते आणि सत्य आणि वस्तुनिष्ठ बातम्या हे आपण देत असतो. तर माझी नेहमीप्रमाणे आता पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की जर अजूनही तुम्ही आमचं OTT News Marathi हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. म्हणजे आता येणारा चार पाच दिवसामध्ये खूप महत्वाच्या बातम्या मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आपण जर युट्यूबला पाहत असाल ही बातमी तर युट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुकला जर पाहत असाल तर चॅनल फॉलो करा, इंस्टाग्रामला जर पाहत असाल तर इंस्टाग्रामचं पण चॅनल फॉलो करा. मित्रांनो, खरंच एक सांगताना मला आनंद होतोय की आपल्या सारख्या प्रेक्षकांच्या प्रेमामुळे OTT News चॅनल खामगावातच नाही, बुलढाणा जिल्ह्यात नाही तर राज्यात एक प्रभावी आणि वेगवान मीडिया म्हणून समोर आलेला आहे. एका एका बातमीला एक लाखांपेक्षा व्ह्यूज जे आहेत ते येत आहेत आणि ही संख्या जी आहे दिवसेंदिवस वाढत आहे. तर असेच प्रेम ठेवा, कारण आपण जेव्हा काही सत्य सांगतो आणि कोणतेही राजकीय राजकीय पक्षाची बाजू न घेता एक पत्रकार म्हणून सत्य बाजू मांडतो तेव्हा वाचक प्रेक्षक त्याला पसंती देत असतात. याचा अनुभव मला सध्या सध्या आता आलेला आहे. तर आता दोन दिवसातील महत्वाच्या घडामोडी, मी जवळपास सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना भेटलो. त्यातून जे काही फॅक्ट समोर आले आहेत मी ते तुम्हाला सांगणार आहे. शेवटी मी सांगितलं म्हणून ते तुम्ही स्वीकारावं असं नाही, मात्र जनता कसं असते, एक म्हण आहे की राजहंस जो असतो हा बुद्धिजीवी असतो, तशी जनता ही बुद्धिजीवी आहे आणि राजहंसासमोर तुम्ही दूध आणि पाणी जर एकत्र करून दिलं तर तो दूध दूध पिऊन घेतो आणि पाणी बाजूला सारतो. तसंच आता अनेक पक्ष समोर आहेत, अनेक <clears throat> निवडणूक रिंगणात अनेक उमेदवार आहेत. आपण एखादी कुणाची बाजू घेतली तर निश्चितच कुणाचं एक आयुष्याचं स्वप्न असतं की आपण नगरसेवक झालं पाहिजे, आपण नगराध्यक्ष झालं पाहिजे, पण आपल्या भूमिकेमुळे कुठंतरी त्यांच्या प्रयत्नांना ठेच पोहोचू नये हा आपला यामागचा उद्देश आहे. पण हे करत असताना एक सत्य परिस्थिती सुद्धा जनतेसमोर आली पाहिजे. शेवटी कोणी काही सांगतंय म्हणून तर कोणी मतदान करत नसते. लोक आता खूप हुशार झालेत आणि आपला नगरसेवक कोण आहे, जो आपल्या कामाचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, हे सर्व पाहूनच लोक मतदान करत असतात. तर आपण सुरुवातच करूया की मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की खामगाव नगरपालिकेमध्ये जे दोन ते तीन अर्ज बाद झालेले आहेत, तीन अर्ज बाद झालेले आहेत, सॉरी चार अर्ज बाद झालेले आहेत. त्यामध्ये एक नगराध्यक्ष पदाचा वंचित बहुजन आघाडीचा अर्ज बाद झाला होता. त्यानंतर नगरसेवक पदासाठी अशोक जसवानी यांचा अर्ज बाद झाला. देवेंद्र देशमुख यांच्या पत्नी चा अर्ज सुद्धा बाद झाला आणि जे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार होते लोंढे, त्यांचा सुद्धा अर्ज बाद झालेला आहे. म्हणजे अर्ज छाननीत जे आहे ते अर्ज सर्वच पक्षांचे जवळपास बाद झालेले आहेत. चार अर्ज महत्वाचे बाद झाले आणि हे अर्ज बाद होताना मी तुम्हाला सांगितलं होतं की हे ज्या धर्तीवर अर्ज बाद झाले असे सोळा अजून सोळा लोक जे रिंगणात आहेत, त्यामध्ये सर्वाधिक जे आहेत ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे म्हणजे सानंदा गटाचे उमेदवार, काही अपेक्षा आणि काही काँग्रेसचे, अशा उमेदवारांचे सुद्धा अर्ज बाद झाले असते, मात्र त्याच्यावर ऑब्जेक्शन झालेलं नाही. यदा कदाचित हे निवड निवडणुकीत हे उमेदवार निवडून आले तर त्यांच्यावर इलेक्शन पिटिशन दाखल होऊ शकते आणि त्यांची उमेदवारी धोक्यात येऊ शकते किंवा फौजदारी स्वरूपाची कारवाई होऊ शकते. हे सत्य आहे आणि मी काही कोण्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, जे सत्य आहे ते तुमच्यासमोर सांगितलं. आणि मी जे सांगितलं ते अनेक ज्येष्ठ पत्रकारांनी आपल्या व्हिडिओतून बातम्यातून मांडलं. आणि जेव्हा देवेंद्र दादा देशमुख यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यांनी सुद्धा हे सांगितलं होतं. मी जे सांगितलं ते त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये पुन्हा सांगितलं की सोळा अर्ज जे आहेत ते बाद होणार होते, मात्र फक्त माझ्याच अर्जावर ऑब्जेक्शन घेण्यात आलं. तर ठीक आहे, आता ऑब्जेक्शन घेणारा जो ज्या ज्या प्रभागात जे जे उमेदवार असतात त्यांना तो त्याच्या उमेदवाराच्या प्रतिस्पर्धीच्या विरोधात ऑब्जेक्शन घेत असतो. बाकी लोकांना कदाचित ही माहिती नसेल, पण आपल्याला एक दिवस आधीच ही माहिती होती की हे चुकीच्या पद्धतीने अर्ज दाखल झालेले आहेत आणि हे बाद होणार आहे. आणि हे सध्या निवडणूक रिंगणात जरी असले तरीही त्यांचे भवितव्य जे आहे ते डामडोल आहे, ते काळ्या दगडावरची रेषा मी एकदम जबाबदारीने गोष्ट करू लागलो. दुसरी गोष्ट महत्वाची आहे, एक महत्वाचा मुद्दा या निवडणुकीत म्हणजे आमच्या जातीचे, जात म्हणजे आमची पत्रकारांची जात, पत्रकार म्हणून चार उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. एक जे होते आमचे अशोक भाऊ जसवानी, त्यांचा अर्ज बाद झाला आणि त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार जे आहेत चेतन ठोंबरे यांच्या मातोश्री पुष्पाताई ठोंबरे यांना पाठिंबा आपला जाहीर केलेला आहे. तर जे चार उमेदवार आता पत्रकार म्हणून रिंगणात आहेत त्यामध्ये प्रभाग सहा मधून सतीश अप्पा धुळे, प्रभाग सात मधून आनंद गायकवाड आणि स्वतः जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत किशोर अप्पा भोसले यांच्या पत्नी आहेत आणि अप्पाजी पत्रकार आहेत. दुसरे चेतन ठोंबरे पण पत्रकार आहेत, त्यांच्या आई रिंगणात आहेत. असे चार उमेदवार रिंगणात आहेत, एक नगराध्यक्ष पदासाठी आणि तीन जे आहे ते पत्रकार नगरसेवक पदासाठी. तर यात मी तुम्हाला एक ठामपणे सांगतो की प्रभाग सहा मध्ये जे सतीश अप्पा धुळे आहेत हे म्हणजे अत्यंत जबाबदारीने बोलतो मी, हे एक राज्यात पॅटर्न त्यांनी सेट केला आहे आणि राज्यातील नगरसेवकांनी म्हणजे पक्षभेद मतभेद न बाळगता, म्हणजे आप्पाजी तसे नाही आहेत, ते एकदम प्रामाणिक सज्जन आणि निष्ठावान आहेत भाजपाचे. ते जे काम करतात त्यांच्या कामाची पद्धत मी पाहिली, अनुभवली. गेल्या पाच दहा वर्षात ते काही भाजपाच्या एकदम कोर कमिटीमध्ये अग्रस्थानी का आहेत तर त्यांचं काम बोलते आणि ते प्रामाणिक आहेत. एक नव्या पैशाचा भ्रष्टाचार ते करत नाही, स्वतःतून पैसे खर्च करतात. आणि त्यांनी राज्यात एक असा पॅटर्न राबवला होता की <clears throat> निवडून आल्यानंतर आपलं साधारणतः असं मत असतं की एकदा लोक निवडून गेले की नंतर जनतेला विसरतात. मात्र आप्पाजी यांनी ट्वेंटी फोर आवर्स एक हेल्पलाईन सुरू केली होती प्रभागासाठी.
आणि एक व्यक्ती नेमला होता की प्रभागात काही समस्या आली तर त्याला फोन करायचा आणि तो ती समस्या सोडवत असे. तर अशा पद्धतीने आता ज्या पत्रकारांमध्ये जे उमेदवार आहेत तर सतीश अप्पा धुळे हे एक हजार एक टक्के निवडून येणार आहेत. त्यांचा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये स्वतः राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते राणा दिलीप कुमार सावंत यांचं कुटुंब राहतं, तिथे सुद्धा त्यांनी भरपूर विकास केलेला आहे. आणि आप्पाजीचं जे आहे, आप्पाजी आणि त्यांच्या सोबतचे उमेदवार संतोष ताई पुरोहित हे दोन्ही उमेदवार आजच निवडून आले असं तुम्ही समजा. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीच्या विविध लोकांशी आम्ही बोललो. सध्या राज्यात, केंद्रात आणि नुकताच जो बिहारचा हे सुद्धा निकाल लागला, तर लोकांमध्ये बीजेपीची क्रेज आहे हे विसरून चालणार नाही. तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांशी बोललो. हा माझा दावा आणि हा त्यांचा दावा. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या सागर फुंडकर यांच्या पत्नी आहेत सौ अपर्णाताई फुंडकर, या मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील आणि भारतीय जनता पार्टीचे जे आहे ते पंचवीस पेक्षा जास्त, म्हणजे त्यांनी तर मला तीस सांगितले होते पण मी पाच कमी सांगतोय की पंचवीस पेक्षा जास्त नगरसेवक जे आहेत ते निवडून येतील, यात तीळ मात्र शंका नाही. आणि भाजपाचं इलेक्शन कॅम्पेनिंग जे आहे त्यांनी जवळून पाहिलं, दोन दिवस त्यांचा जाहीरनामा पाहिला आणि आकाशदादा फुंडकर हे कामगार मंत्री आहेत, त्यांनी दोन मुद्दे प्रकर्षाने या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने लोकांच्या लक्षात आणून दिले की त्यांचा प्रत्येक जाहीरनाम्यावर किंवा जाहिरातमध्ये किंवा जे ऑटो बाहेर फिरत आहेत ते तुम्ही ऐकत असाल की ट्रिपल इंजिन सरकार, म्हणजे वर नरेंद्र, अशी पण एक जाहिरात आहे की वर नरेंद्र मोदी आपलेच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पण आपलेच, आमदार आकाशदादा फुंडकर पण आपलेच आणि आता नगराध्यक्ष पण आपलेच. तर भारतीय जनता पार्टीकडे पाहण्याचा लोकांचा असा एक समज आहे की यांची सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे, आकाश फुंडकर स्वतः मंत्री आहेत, तर मोठ्या प्रमाणात खामगावात निधी येईल. आणि आकाश फुंडकरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते एक चांगले राजकारणी म्हणून आहेत आणि त्यांनी खूप कामे केलेली आहेत विकासाची आणि भविष्यात त्यांच्या कल्पना आम्ही जेव्हा ऐकतो तेव्हा असं खरंच कधीतरी वाटतं की खामगाव म्हणजे भविष्यात आपल्या येणाऱ्या पिढीला एक चांगलं शहर म्हणून राज्यात एक डेव्हलप होईल. जे जे काही लोक म्हणतात बारामतीचा शरद पवारने विकास केला किंवा जे जे मंत्री होतात, लोकलचे नेते असतात, ते आपल्या गावाला कुठेतरी एका वेगळ्या उंचीवर नेतात. जसं नागपूरचं उदाहरण घ्या तुम्ही, नितीन गडकरींनी नागपूरमध्ये इतकं काही करून ठेवलेलं आहे, देवेंद्र फडणवीसांनी पण केलंय. तसंच काहीतरी आकाश भाऊंच्या मनात असेल, जे भाऊसाहेबांचं स्वप्न होतं, तर भाऊसाहेब जास्त काळ जगले असते तर आणखी आपल्याला खामगावकरांना चांगल्या विकासाचे जे आहे ते चित्र दिसले असते. आता सुद्धा छान आहे, विकास होत आहे, कामं होत आहेत, काही कामे रेंगाळली आहेत, पण त्याला काही आकाश दादा किंवा भारतीय जनता पार्टी जबाबदार असं मला वाटत नाही. की हे कसं असते, ठेकेदारी पद्धतीने केले जाणारे कामं असतात, त्यांची बिलं लवकर निघत नाही, सरकारकडे पैसा नसतो, लोक लोक आग्रहास्तव काही काही योजना जाहीर कराव्या लागतात. जसं लाडकी बहीण योजना असो, शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, शेतकऱ्यांना अनुदान असो किंवा अन्य काही सरकारच्या कल्याणकारी योजना असतात. अशा भरपूर योजना आहेत की ज्याचा जनतेला लाभ मिळतो. जसं आता खामगाव शहरात कामगार किट वाटप झाल्या, तर महिला म्हणजे सकाळी चार पाच वाजतापासून एम I D C मध्ये जात होत्या. हे जे काही लोकांना भेटत आहे आउटपुट, याचा निश्चितच फायदा भारतीय जनता पार्टीला होईल. आणि मी आधी सांगितलं होतं की किशोरआप्पा भोसले यांच्या ज्या मिसेस आहेत स्मिताताई, हे स्ट्रॉंग उमेदवार आहेत, अजूनही स्ट्रॉंग आहेत. पण काँग्रेसचं असं झालंय की काँग्रेसची जी इथं नेतृत्वाची धुरा आहे ती नवख्या लोकांकडे आहे. नाना आहेत, नानांचं प्रस्थ जेवढं पाहिजे तेवढं थांबवत नाही. दुसरे जे शहराध्यक्ष आहेत स्वप्नील ठाकरे, हे नवखे आहेत राजकारणात, त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला, आप्पांना त्यांच्या सोयीनं त्यांनी काही फंडिंग पण केलं असेल जे काही छोटं मोठं. पण आता काँग्रेसला निधी किती येतो, पक्षाचा फंड काही येत असेल ना, जो काही नियमानुसार जो असतो जो खर्च करायचा, ते कसं काय, तर हे सगळ्या गोष्टी ह्या आपण किती नाही म्हटलं तर या निवडणुकीच्या निकालावर परिणामकारक ठरत असतात. आमची ती इच्छा आहे की आप्पा निवडून आले पाहिजेत, पण आता माझ्या एका मतानं किंवा असं काही नसते, पण आप्पा फाईटमध्ये आहे. खरी लढत जी आहे तर सहा ते सात आहेत, तरी त्यांना वाईट वाटेल, पण जे फॅक्ट आहे ते सांगितलं पाहिजे. शेवटी जनतेच्या मनात आम्ही जेव्हा मतदारांमध्ये फिरतो तर जी खरी लढत आहे ती किशोर आप्पा भोसले यांच्या पत्नी स्मिताताई आणि फुंडकरताई यांच्यामध्ये आहे. चेतना शर्मा ह्या तिसऱ्या नंबरवर राहतील आणि बाकी जे उमेदवार आहेत ते बिचारे चांगले आहेत, नवखे आहेत. पण राजकारणात कसं असते, सगळ्याच गोष्टी काही असं म्हणजे आपल्या मनासारख्या होत नसतात. जनतेच्या मनात असलं तर ते त्यांना पण निवडून देतील. पण सहा सात उमेदवारांपैकी बघू आता कोण निवडून येते ते. तीन तारखेला आपल्याला कळणार होतं, दोन तारखेला मतदान आहे मंगळवारी आणि काही दिवसच समोर आहेत. तर आपण पुन्हा आपल्या मुद्द्यावर की भारतीय जनता पार्टीनं जो अजेंडा सेट केला होता एक ट्रिपल इंजिन सरकार, आणि दुसरा म्हणजे जे फुंडकर परिवाराची जी आस्था, फुंडकर परिवाराबद्दल जी आस्था आहे, म्हणजे ते विरोधकांचे वाईट करत नाही अशी जी जनभाव जनमानसामध्ये भावना आहे की म्हणजे लोक बोलतात ना हिंदीत, तू आकाश फुंडकर बोले काळ्या नाही करता, मग काळ्या कोण करतो? तर आहेत काही लोक जे काळ्या करतात, त्यांचं आता कार्यकर्ते नाहीत काही नाही त्यांच्याकडे, लढतायत ते, त्यांना पण शुभेच्छा आहेत आपल्या. आणि अशा पद्धतीने जर पंचवीस पेक्षा जास्त नगरसेवक आले तर एक मोठी मेजॉरिटी घेऊन भारतीय जनता पार्टी आहे ती या निवडणुकीच्या याच्यात आपली बाजी मारण्याच्या तयारीत आहे. किशोरप्पा धुळे हे सॉरी किशोरप्पा भोसले यांच्या स्मिताताई ह्या सुद्धा अजून फाईटमध्ये आहेत. आता शेवटच्या तीन दिवसात काय असते माहिती का, शेवटच्या तीन दिवसात साम दाम दंड या सगळ्या गोष्टी होत असतात आणि शेवटी सत्ता आहे, सत्तेपुढे शहाणपण जास्त चालत नसतं. आणि फुंडकर फॅमिली, फुंडकर परिवाराचा एकंदरीत जो अप्रोच आहे लोकांप्रती की ते लोक म्हणजे आकाशदादा फुंडकर असो किंवा आम्ही स्वतः म्हणजे आमची पत्रकारिता झाली, सुरुवात झाली तेव्हापासून आम्ही भाऊसाहेबांचं राजकारण पाहिलं. भाऊसाहेब आम्हाला हक्कानं बोलवायचे. एकदा मी अशीच बातमी टाकली होती, मला आठवते भाऊसाहेब विधान परिषद विरोधी पक्षांना नेता झाले होते आणि सावंत साहेब हे आमदार होते. माझं त्यावेळेस महाराष्ट्र धर्म नावाचं दैनिक होतं.
तो मोठा प्रयोग केला होता मी आयुष्यात, पण तो काही म्हणजे सक्सेस झाला नाही, कारण ते आपली त्यावेळेस आर्थिक एवढी बाजू नव्हती. कदाचित आता जर मी वर्तमानपत्र चालू केलं असतं, चांगलं चालवलं असतं, म्हणजे आता काही आर्थिक फार बाजू नाही आहे, पण आता आपल्याला मानणारे आणि गावात चांगले आपले संबंध आहेत, त्यामुळे दैनिक चाललं असतं. तर मी त्या दैनिकामध्ये एक बातमी लावली होती की आमदार नामदार तुपाशी आणि जनता उपाशी. तर साधी बातमी होती आणि छोटंसं वर्तमानपत्र होतं. म्हणजे त्यावेळेस आमचं एक हजाराचा पण खप नसेल, म्हणजे त्यातले अर्धे पेपर तर फुकटच वाटायला लागत. काही आम्ही प्रयोग केले होते वार्षिक वरती, पण ते हजारापर्यंत खप होता महाराष्ट्र धर्माचा. नितीश मानकर म्हणून माझे सहकारी होते, आम्ही दोघांनी प्रयोग केला होता. मानकर साहेबांचा आता स्वतःच वेगळं आहे. असते बरेच दैनिकी बंद पडली, मोठमोठी पडली, आपला तो छोटा प्रयोग होता. तर त्यावेळेस जेव्हा मी बातमी लावली तेव्हा मला भाऊ चेतन पेसोळे यांचा फोन आला की श्रीधर भाऊ तुम्ही कुठे आहे? मी त्यावेळेस डॉक्टर टापरे आणि मी हॉस्पिटलमध्ये होतो, सरकारी हॉस्पिटल. तुम्ही या म्हणे, भाऊसाहेबांनी तुम्हाला खामगाव मध्ये बोलवा. म्हणजे छोट्याशा गोष्टीची दखल घेणे, छोट्या छोट्या व्यक्तीचं काम करणे, ही जी फुंडकर परिवाराची जी परंपरा आहे तीच जी आकाशदादा फुंडकर आहे. कधी कधी आम्ही त्यांना काही व्हॉट्सअपमध्ये मेसेज करून देतो, भाऊ असं नाही तसं नाही, ते काही नाराज होत नाही, उलट ते फोन करतात, अरे भाऊ काही मनावर घेऊ नका, हळू म्हणजे मेसेज वैयक्तिक नाही करत, की लोकांची कामे असतात. तर मागे मी तो विषय घेतला होता झिरो पेंडिंगचा. तर तहसीलमध्ये इतके अर्ज पेंडिंग होते, तर मी आकाशदादांना जेव्हा फोन केला, मेसेज केला सुद्धा, तर दुसऱ्या दिवशी तहसीलदार साहेबांनी पूर्ण म्हणजे महसूल विभागाचे गेल्या पाच वर्षात जे अर्ज आहेत हे निकाली काढले. तर अशा सगळ्या म्हणजे एकीकडे बलाढ्य बलाढ्य म्हणजे सर्व गोष्टीने दादागिरी ते करत नाहीत, पण एक प्रेमाची दादागिरी करतात. तर तेव्हा त्यांच्यासमोर स्मिताताई भोसले यांना फार म्हणजे मेहनत घ्यावी लागेल आणि आता येणारे दिवस जे आहेत ते महत्वाचे आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचे एक नगरसेवक स्नेहल पवन गरड हे अविरोध आले आहेत, त्यांची भूमी झालेली आहे. सात नगरसेवक पहिल्यांदा भाजपाने उभे केले, म्हणजे चार नगरसेवकांना त्यांनी पाठिंबा दिलाय आणि तीन नगरसेवकांनी कमळाच्या चिन्हावर लढत आहेत. मागच्या विधानसभेचा तुम्ही जर आकडा पाहिला तर बर्डे प्लॉटमध्ये जो मुस्लिम एरिया आहे तिथं आकाश फुंडकर आघाडीवर होते. म्हणजे मुस्लिम समाजात सुद्धा आकाश फुंडकरांची क्रेज आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या बेरजेच्या राजकारणानं घडत आहेत. एक म्हणजे सर्वातलं सामा आणि किशोर भोसले हे का तग धरून अजून निवडणुकीत, कुठेतरी त्यांना पण फुंडकर परिवाराचा एक आशीर्वाद लाभलेला आहे. म्हणजे भाऊसाहेबांचे खास कार्यकर्ते जे होते ते किशोरप्पा भोसले होते. भाऊसाहेबांनी त्यांना खूप ताकद दिली आणि ते अल्पशा मतांनी जेव्हा पराभूत झाले तेव्हा मी स्वतः, माझे मित्र आहे काही चांदमारी भागातले, मी स्वतः आकाशदादांना फोन केला होता की दादा काही करा पण तुम्ही किशोरप्पा भोसलेंना स्वीकृत नगरसेवक म्हणून घ्या. आणि या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मी किशोरप्पांना म्हटलो होतो की मी आकाशदादांशी बोलतो, तुम्ही भाजपमध्ये परत या, तुमच्या नेतृत्वाला संधी आहे. पण त्यांचं ते स्वाभिमानी आहेत, त्यांचं या त्यांचं म्हणणं होतं आपण आता घेतलाय आमदार साहेबांच्या नेतृत्वावर प्रवेश, काँग्रेसमध्ये, तर बघू काँग्रेसमध्ये काही संधी भेटते का. आणि मध्यंतरी मग सानंदांनीच काँग्रेस सोडली. सानंदांनी काँग्रेस सोडल्यावर भोसले काँग्रेसमध्ये राहिले, त्यांना एक मोठी संधी भेटलेली आहे. जय पराजय होत राहील, पण किशोरआप्पा हे शर्यतमध्ये आहे. तर शेवटचे जे काही दिवस आहेत राहिलेले मंगळवारच्या, जे सोमवारी बहुतेक पाच वाजता प्रचार तोफा थंड होतील, तोपर्यंत आपण आपलं जे काही नेटवर्क आहे ते वापरून फुंडकरांना मात देण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. आणि निवडणुकीत शेवटी जय पराजय एक जिंकणार तो एकच असतो. आणि हो, आपण जर किशोरआप्पांना कदाचित पराभवाचा सामना करावा लागला, माझी इच्छा नाही की तसं झालं पाहिजे आणि मी म्हटलं म्हणून तसं होणार पण नाही. आम्ही परत त्यांच्यासाठी काही दुसरं काही होते का हे बघू. आणि बघू म्हणजे हे की आपलं काम नाही, पण जे समाजात चांगले वर्कर लोक असतात त्यांना कुठंतरी स्टँड भेटलं पाहिजे. किशोरआप्पा हे तळागाळातील एक चांगले कार्यकर्ते आहेत. तर आकाशदादांचा पण मला वाटतं कदाचित त्यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर असेल, पण शेवटी निवडणूक आहे, घोडा घास से दोस्ती करेंगा तो खाएंगा क्या. त्यामुळे आता निवडणूक टप्प्याटप्प्यात मी तुम्हाला माहिती देतो. एकतर आपल्या त्या काही गोष्टी क्लिअर झाल्या की त्या सोळा उमेदवारांवर जे आहे ते टांगती तलवार आहे. त्यामध्ये सर्वाधिक उमेदवार जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. दुसरे देवेंद्र देशमुख यांच्या पत्नींचा अर्ज बाद झाला, तर ऑब्जेक्शन झालं इलेक्शन पिटिशन, अशोक जसवानी यांचा अर्ज बाद झाला. या सर्व बातम्या सर्वात आधी मी तुम्हाला दिल्या होत्या. आणि आता जे काही मी मतं मांडली ही माझी वैयक्तिक मतं आहेत. शेवटी जनते जनता काय करते जेव्हा ती इलेक्शनच्या बूथवर जाऊन कोणाचं बटन दाबतात हे त्यांच्याच मनात आहे. पण सध्या भारतीय जनता पार्टीचं वार आहे, बघूया. ते म्हणतात पंचवीस नगरसेवक आमचे येतील, तीस येतील, मेजॉरिटी येईल आणि फुंडकरताई या प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. कारण कामगार मंत्र्यांच्या घरातील उमेदवार आहे, राज्यात त्यांचं नाव आहे आणि त्यामुळे ते सर्व हातखंडे निवडणुकीत आजमावणार आहेत. त्यांच्याकडे टीम चांगली आहे. सर्वात जे मीडिया मॅनेजमेंट आहे ते सतीश अप्पा धुळे आमचे बंधू आहेत. त्यांच्यासारखा माणूस म्हणजे खरोखर स्तुती करावं तर तोंड भरून आणि विरोध करावा तर तोंड भरून, असा माझा स्वभाव आहे. त्यामुळे सतीश अप्पाची सीट तर आजच आलेली आहे. कदाचित जर म्हणजे थेट नगराध्यक्ष नसते तर आप्पाजींना एक मोठी संधी सुद्धा भेटली असती. वंदे मातरम ग्रुप आहे त्यांच्याशी स्ट्रॉंग आहे. बाकी सती फैल, शिवाजी फैल आणि सिव्हिल लाईन प्रत्येक एरियामध्ये भाजपाने एक आपलं कॅडर बेस कार्यकर्ते तयार केलेले आहेत. आर एस एस मोठं संघटन त्यांच्या मागे आहेच. काही लोकांची उमेदवारीची इच्छा होती की आपण नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भाजपकडून भेटली पाहिजे, पण ती भेटली नाही. पण अशी उघड नाराजी कोणी व्यक्त केली नाही. अनिता देशपांडे एक दोन पोस्ट टाकल्या त्यांनी फेसबुकवर, नंतर डिलीट केल्या आणि अर्ज पण मागे घेतला. त्यामुळे आता शेवटी वर देवेंद्र फडणवीस असल्याने फडणवीसांचा चेहरा पाहतील तर देशपांडेकडे नाही पाहणार. आणि ब्राह्मण समाजाचं खूप मोठं वोटिंग जे आहे, कट्टा वोटिंग ते भाजपकडे आहे. हिंदी भाषिक समाज जो आहे तो भाजपला मानणार आहे. एका म्हणजे मोठ्या व्यापाऱ्यांची काल मी स्टेटस बघितलं की आमचा नगरसेवक म्हणजे कमळ, म्हणजे ते कोण उभा आहे, ढगे आहे की आप्पा आहे की काय आहे हे पाहत नाही, ते कमळ पाहून मतदान करतात, कारण ही लार्जेस्ट पार्टी झालेली आहे इंडियामध्ये. बघूया आता काय होतं शेवटी. सध्या तरी भारतीय जनता पार्टीची एकंदरीत सर्वेवरून जी जी आहे ते पारडे जड आहे नगराध्यक्ष पदाचंही आणि बाकी त्यांची मेजॉरिटी पण येणार आहे. पत्रकारांचा आपण विषय केला होता तर आनंद गायगोळ स्ट्रॉंग नाव आहे, कारण आनंद गायगोळ फळाचा कार्यकर्ता आहे, तो लोकांची कामं करतो. तो लच्छू आयलानी आहेत भारतीय जनता पार्टी, लक्ष्मण आयलानी उमेदवार, त्यांना टफ फाईट जी आहे ते आनंद गायगोळ देत आहेत. म्हणजे जे चारही पत्रकार ते टॉपमध्ये आहेत, त्यातली शुअरिटी आप्पाजीची तर आहेत. हे हे पण जे आहेत म्हणजे स्मिताताई भोसले असो, आनंद गायगोळ असो, पुष्पाताई आमच्या काकू, आमच्या मातोश्री, आमचे मित्र चेतन ठोंबरे यांच्या आई, यांनी सुद्धा फार मोठं जाधवांना आव्हान उभं केलेलं आहे आणि जसवानी यांना त्यांना तिथं पाठिंबा दिला. आणि त्या प्रभाग सोळामध्ये तीनशे वोटिंग जे आहे ते सिंधी समाजाचं आहे. म्हणजे तीनशे मतांपैकी त्यांना दोनशे जरी मतं भेटले तर समोरच्या उमेदवाराला लीड काढण्यासाठी चारशे मतं घ्यावं लागतात. आणि प्रभागात तीनशे मतांचा एक गठ्ठा आहे तो अशोक जसवानींनी खरोखर जर यांच्यासाठी प्रयत्न केले ठोंबरेंसाठी तर तीनशे पैकी दोनशे मतं तरी त्यांना सिंधी समाजाचे भेटू शकतात. आणि या निवडणुकीत एक मी प्रकर्षानं पाहिलं की म्हणजे जेव्हा आपलं ह्या निवडणुका जाहीर होण्याच्या आधी राज्यात एक ओबीसी मराठा जो संघर्ष पेटला होता आरक्षणावरून, असं वाटत होतं की नाही बाबा निवडणुकीत हा जातीवाद राहील, पण लोक आता माणसं पाहतात. जसे की आमच्या प्रभाग दहा मध्ये विजय उगले आहे, ते माळी समाजातून येतात पण आणि ते या प्रभागात राहत पण नाहीत, पण तरी त्यांना सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे लोक पक्ष पाहतात आणि माणसं पण पाहतात. जात ही फार काही इथं मला वाटत नाही खामगावच्या राजकारणात कुठेतरी आढळली असेल. दुसरे सिव्हिल लाईन मधून एक युवा नेतृत्व आहे, ते चर्चेतले काही नावं सांगतो मी तुम्हाला. असं नाही की भारतीय जनता पार्टीला एकतर्फी निवडणूक आहे, चर्चेतले काही नावं आहेत, स्ट्रॉंग आहेत. जसं एक आमचे मित्र दत्ता काळुसे यांचा मुलगा आहे जो प्रभाग क्रमांक पाच मधून आहे, तो सुद्धा चांगला रेसमध्ये आहे. मयूर उडसा नावाचा एक चांगला उमेदवार आहे काँग्रेसचा, तो स्पर्धेत आहे. तर महेंद्र रोहनकर यांच्या विरोधात असलेली नाराजी कॅच करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. डॉक्टर शिरसाट यांच्या पत्नी सुद्धा आहेत निवडणूक रिंगणात, त्या वंचितच्या तिकिटावर आहेत, त्यांचं पण एक पारडं जड आहे. आणि आनंद गायकवाडचं तर मी सांगितलं. असे बरेच जे उमेदवार आहेत, जवळपास आठ दहा उमेदवार तर डिक्लेअर झाल्यासारखे आहेत. पण आपण आता नावं घेणं कसं असते, लोकांची स्वप्न असतात. उद्या मी म्हटलं ना आता की सतीश अप्पा धुळे, मी यासाठी म्हटलं की तिथला आपण सर्वे घेतला, पण आता ते विरोधी उमेदवारांना कधी ते आवडणार नाही. हे काही इलेक्शन पोल नाही आहे, माझं मत आहे, त्यामुळे मी ते व्यक्त करू शकतो. तर असेच अपडेट्स मी तुमच्यासमोर घेऊन येईल आणि तुम्ही नक्की OTT News मराठीला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा OTT News Marathi. सत्य, खऱ्या आणि निर्भीड बातम्या मी तुम्हाला देत राहील. आणि आता मंगळवारपर्यंत म्हणजे अगदी इलेक्शन झाल्यानंतर जे निवडणूक निकाल आहे तीन तारखेला, दर पाच पाच मिनिटांनी मी तुम्हाला जसे जसे फेऱ्या होतील तसं तसं कोणाला उमेदवाराला किती मतं भेटले सर्व अपडेट माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर देईल. हा खाली जो नंबर आहे हा नंबर तुम्ही तुमच्या ग्रुपला ऍड करा किंवा मला हाय पाठवा, मी तुम्हाला ब्रॉडकास्ट लिस्ट किंवा आमचे युट्यूब आणि त्याचं व्हॉट्सअपचं एक चॅनल मी बनवलं त्याच्यामध्ये ऍड करतो. तर तुम्हाला अपडेट राहावं लागेल. आणि निवडणुकीपुरतंच नाही तर आपण येणाऱ्या काळात आता पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, राज्यात महत्वाच्या घटना घडतात आणि व्हॉट्सअपवर एवढा बातम्यांचा पोस्टचा भडीमार असतो की कशावर विश्वास ठेवावा हे लोकांना कळत नाही. अशा परिस्थितीत कुठेतरी एक आपल्या परिचयातलं ओळखीचं चॅनल आपल्याकडे असलं पाहिजे आणि आपण अपडेट राहिलं पाहिजे. म्हणजे एक बघा की आपण जेव्हा हा आठ दहा हजाराचा मोबाईल घेतो ना, तो दोन तीन महिन्यानंतर एक महिन्यानंतर तुम्हाला मेसेज येतो की त्याला अपडेट करा. इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक वस्तू जर स्वतःला अपडेट ठेवते तर आपण तर माणसं आहोत, तसे अपडेट राहण्यासाठी महाराष्ट्रात काय घडतंय, देशात काय घडतंय किंवा किंबहुना जगात काय घडतंय हे आपल्या नॉलेजमध्ये असलं पाहिजे. ते आपल्या नॉलेजमध्ये असलं की ती माहिती आपल्या पाल्यांना, आपल्या कुटुंबाला आपण शेअर करू शकतो आणि आपली बाजू कुठेही भक्कमपणे मांडू शकतो, मित्रपरिवारात चर्चा करू शकतो आणि सत्य बाजू मांडू शकतो. तर ठीक आहे, तुम्ही आता खूप मी वेळ घेतलाय, उशीर पण झालाय, रात्रीचे आता जवळपास साडेदहा वाजत आलेले आहेत आणि मी मुद्दाम ठरवलंय की रात्रीच व्हिडिओ टाकायचे, कारण लोक जरा रात्री निवांत असतात आणि पाहतात. पूर्ण व्हिडिओ ज्यांनी पाहिला असेल त्यांचे खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही पहा, तुमच्या मित्रांना पाठवा आणि कोणी काही गैरसमज करू नका. जे काही फॅक्ट्स आहेत ते मी मांडले. चला पुन्हा एकदा विनंती, युट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला आमचं चॅनल फॉलो आणि सबस्क्राईब करा. मी थांबतो. श्रीधर ढगे, खामगाव. धन्यवाद.